नमस्कार. घटना आहे सदुसष्ट वर्षीय कुसुमबाईंची. कुसुमबाई सावळेराम विटनोर, एक सदुसष्ट वर्षांची वृद्ध महिला, ज्यांनी आयुष्यभर कुटुंबासाठी कष्ट उपसले. त्या राहुरी तालुक्यातील मांजरी गावातील एक परिचित चेहरा होत्या. साधेपणा आणि प्रेमळ स्वभावामुळे गावातील लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांशी त्यांचा चांगला स्नेह होता. त्यांच्या नवऱ्याचे काही वर्षापूर्वी निधन झालं होतं, पण तरीही त्या निर्धास्त होत्या. त्यांचे तीन मुलगे कैलास, विलास आणि भगवान विटनोर यांनी त्यांची चांगली काळजी घेतली होती. कुसुमबाईंचं आयुष्य त्यांच्या नातवंडाभोवती फिरत असे. त्यांच्या मुलांचं आणि सुनांचा व्याप सांभाळत त्या नातवंडांना गोष्टी सांगण्यात, त्यांचा हट्ट पुरवण्यात रमून जात असत. त्यांना संध्याकाळी गावाच्या मंदिरात फेरफटका मारायची तर कधी शेतात जाऊन तिथल्या कामाची चौकशी करायची सवय होती. वय झालं होतं, पण त्यांची सवय होती हसतमुख राहायचं. कधी कुणाकडून मदतीची अपेक्षा न करता स्वतःच्या हिमतीवर जीवन जगायचं. रविवार तेरा ऑगस्ट. कुसुमबाई सकाळीच उठल्या, नेहमीप्रमाणे देवपूजा केली आणि चहा घेतला. घरातल्यांशी थोडंसं बोलल्या आणि दुपारच्या वेळी थोडा फेरफटका मारण्यासाठी शेताच्या दिशेने निघाल्या. त्यांचा शेतात जाण्याचा नेहमीचाच शौक होता. पिकाची पाहणी करणं, मातीचा सुगंध घेणं, त्यांना यात आनंद मिळायचा. पण त्या संध्याकाळी परत आल्याच नाहीत. घरच्यांना थोडंसं टेन्शन आलं. सुरुवातीला वाटलं गावात कुठेतरी थांबले असतील, पण वेळ जशी जशी वाढू लागली तसं तसं काळजी वाढत गेली. नातेवाईक आणि गावकरी मिळून त्यांना शोध घेऊ लागले. संदीप उर्फ संजू चोपडे, वय वर्ष पस्तीस वर्षाचा बेरोजगार, व्यसनाधीन आणि लहरी प्रवृत्तीचा माणूस. त्याच्यावर आधीच काही किरकोळ गुन्हेगारी प्रकरणं होती. त्यांच्या घरासमोरून कुसुमबाई जाताना त्याच्या डोक्यात एक भयानक कल्पना आली. त्यानं कुसुमबाईंना थांबवलं. आजी, कुठं चाललाय? कुसुमबाईंना साध्या मनानं उत्तर दिलं, थोडं शेतात बघायला आले रे, पीक कशी आहेत बघायचंय. संदीपच्या मनात काहीतरी घाणेरडं सुरू होतं. त्याच्या नजरा त्या वृद्धेच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि कानातील सोन्याच्या कुड्यांवर गेल्या. त्याला पैशाची गरज होती, पण तो एवढ्यावर थांबणारा नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भयावह हसू होतं. आजी, इतक्या उशिरा कुठे चाललाय? तो नाटकी सुरात म्हणाला. कुसुमबाईनं अन अनिर्बंधपणे उत्तर दिलं, थोडं शेत बघायला आले ग बाळा. घरी निघणार होते आता, पण आधी माझ्यासोबत चल. त्यांना अचानक त्यांच्या हाताला जोरात धरलं. कुसुमबाईनं झटपट त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तो दणकट तरुण, त्यांचा नाजूक म्हाताऱ्या हाताचं वळ त्याच्या क्रूर ताकदीपुढे अपुरं पडला. सोड मला, माझी घरी वाट पाहतात येत रे. कुसुमबाई रडत धडपडत किंकाळी फोडली, पण ज्या ठिकाणी त्या होत्या तिथं कोणीही ऐकणारं नव्हतं. उसाच्या दाट पाण्याने त्यांची किंकाळी दडपली गेली. संदीप आता वेगळ्याच विकृत नजरेने पाहू लागला. आजी, इतकं सोनं घालून एकट्याने फिरायचं नाही ग.
तुला शिकवायला हवं. आता कुसुमबाईच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. त्यांनी एका हाताने त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण त्याने त्यांचा हात झटकला. त्यांचे काचेचे बांगडे चुरचुरत फुटले. संदीपनं त्यांचा गळा आवळायला सुरुवात केली. एका हाताने जमिनीवर ओरखडे काढले, दुसऱ्या हाताने संदीपला मागे ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तो निर्दयी होता. त्याने अधिक जोर लावला. त्यांच्या डोळ्यापुढे अंधार दाटू लागला. त्यांचा श्वास अडकू लागला, पण शेवटचा धडपडल्या आणि काही क्षणातच त्यांचं शरीर निश्चल झालं. संदीपनं क्षणभर त्यांच्याकडे पाहिलं. एक असा वृद्ध महिला जी काही मिनिटांपूर्वी जगण्यासाठी धडपडत होती, ती आता निष्प्राण पडली होती. पण त्याला भीती वाटत नाही, तो शांत होता. ओळख पटली तर पकडला जाईल हे लक्षात येताच त्यानं त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढलं, कानातील कुड्या हिसकावल्या, पण तरीही काहीतरी कमी होतं. माझी ओळख पटली तर हे मनात येताच तो वेड्यासारखा त्यांच्या चेहऱ्यावर लुगडं झाकून पेटवण्याचा प्रयत्न करू लागला. त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर पेटवलेल्या कपड्याचे आगीतले लोळ फिरू लागले आणि त्यानंतर त्यानं पळ काढला. सोमवारी सकाळ झाली, पण कुसुमबाईंचा काहीच पत्ता नव्हता. अखेर घरच्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात हरवलेली तक्रार दाखल केली. गावात त्यांच्या गायब होण्याच्या चर्चा रंगू लागल्या. काहींनी अपघाताची शक्यता वर्तवली तर काहींना अनिष्ट घडल्याची भीती वाटू लागली. सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास मांजरी गावाजवळ चोपडे यांच्या ऊसाच्या शेतात एक धक्कादायक दृश्य दिसले. काही शेतमजुरांनी एका विवस्त्र पडलेल्या वृद्ध महिलेचा मृतदेह पाहिला. चेहरा अर्धवट जळालेला, गळ्याभोवती वर्ण, शरीरावर संघर्षाच्या खुणा आणि गळ्यात भयानक त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने देखील गायब. ही माहिती समजताच गावभर एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला आणि इतर अधिकाऱ्यांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना बोलावलं. श्वान पथक घटनास्थळीच घुटमळत होतं. त्यांना काहीतरी सुगावा लागत होता. हा खून का झाला? कुसुमबाईवर अत्याचार झाला की हा एक उघडपणे दिसणारा लुटमार आणि हत्येचा प्रकार होता? पोलिसांना शरीरावरील जखमा आणि शरीराच्या अवस्थेवरून संशय आला की यात काहीतरी भयानक घडलंय. एका वृद्ध महिलेला इतक्या निर्दयपणे कुणी मारलं असावं? त्यांच्या शरीरावर संघर्षाच्या खुणा होत्या, म्हणजे त्या स्वतःचा जीव वाचवण्यासाठी झगडल्या होत्या. पण हत्यारा इतका निर्दयी होता की त्याने त्यांचा गळा आवळून प्राण काढले. गावात एका व्यक्तीबद्दल चर्चा सुरू झाली. कुसुमबाई जिथे मृत अवस्थेत सापडल्या त्याच भागात राहणारा संदीप उर्फ संजू अशोक चोपडे, वय वर्ष पस्तीस, हा संशयाच्या जाळ्यात अडकू लागला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो पोलिसांना फसवण्याचा प्रयत्न करत होता, पण पोलिसांनी त्याला विचारपूस करताच त्याने शेवटी गुन्ह्याची कबुली दिली. त्याने सांगितलं की त्यानं कुसुमबाईंना उसाच्या शेतात जबरदस्ती नेलं, गळा दाबून ठार केलं आणि त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने वरबाडून नेले. इतकंच नाही तर त्यांची ओळख पटू नये म्हणून त्यांचा चेहरा जाळण्याचा प्रयत्न देखील केला आणि घटनास्थळावरून पळ काढला.
कुसुमबाईंनी काय केलं होतं? त्यांची कोणाशी दुश्मनी नव्हती. त्या एक साध्या गरीब आणि प्रेमळ वृद्ध महिला होत्या. त्यांच्या नातवंडासाठी त्यांचं हृदय नेहमी प्रेमानं भरलेलं होतं. पण एका हावरट क्रूर व्यक्तीच्या विकृत मनोवृत्तीमुळे त्यांचं आयुष्य एका अमानुष मृत्यूमध्ये संपलं. संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं. लोक संतापले होते. पण प्रश्न अजूनही उरतो, अशा क्रूर मानसिकतेच्या गुन्हेगारांना कधी थांबवणार? समाजात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अजूनही तसाच आहे. एका निरागस प्रेमवृद्ध महिलेच्या हत्येमागे हावरट वृत्ती आणि क्रूरता होती. ही घटना फक्त कुसुमबाईवरील अन्याय नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक धक्का आहे. यावर फक्त कायद्याने नव्हे तर समाजानेही विचार करायला हवा. वृद्ध असहाय्य आणि निष्पाप व्यक्तींना असं निर्दयी मृत्यूसमोर सामोरं जाऊ लागू नये यासाठी आता कठोर पावलं उचलायला हवीत. आणि या घटनेतून आपण काय शिकावं? सतर्क राहा, सुरक्षित राहा, निर्जन ठिकाणी एकटे जाऊ नका, सोन्याचे दागिने दाखवू नका आणि संशयास्पद हालचालींकडे दुर्लक्ष करू नका. सावधगिरी सुरक्षिततेची खरी गुरु आहे. आणि हीच घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.